अलीकडेच मला एकाने विचारलं की आजकाल माहिती मिळवण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत, गुगल, पॉडकास्ट आणि आता तर ए आयसुद्धा. तर मग पुस्तकं वाचण्याची गरजच काय? वाचन का गरजेचं आहे? बरोबर आहे ना? आज आपल्याला कोणतीही माहिती हवी असेल तर उत्तर एका क्लिकवर मिळतं. मग वाचनाची गरजच काय? त्याच्या ह्या प्रश्नावर माझं उत्तर एकच होतं की फक्त माहिती मिळवणं आणि ज्ञान मिळवणं यात फरक असतो. पुस्तकं केवळ माहिती देत नाही, तर ती प्रगल्भ ज्ञान आणि समज देतात, जी डिजिटल माध्यमांपेक्षा अधिक खोलवर प्रभाव टाकतात, असं माझं प्रामाणिक मत आहे. मला असं वाटतं की आजच्या धावपळीच्या जीवनात वाचन ही एक अशी सवय आहे जी आपलं विचार विश्व समृद्ध करते आणि आपल्या जीवनाची दिशा ठरवते. चला तर मग जाणून घेऊया वाचन आजच्या काळातही इतकं का गरजेचं आहे हे सांगणारे सहा अनमोल असे फायदे, जे सर्वच डिजिटल गोष्टींपेक्षा निश्चितच फायदेशीर आणि प्रभावी आहेत. वाचन म्हणजे मानसिक व्यायाम. जसं शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी व्यायाम आवश्यक आहे, तसंच मेंदूसाठी वाचन आवश्यक आहे. शारीरिक व्यायाम माणसाला मजबूत, लवचिक आणि तंदुरुस्त बनवतो. त्याचप्रमाणे वाचनामुळे मानसिक क्षमतांचा विकास होतो, विचारशक्तीला चालना मिळते आणि सृजनशीलता वाढते. दुसरा फायदा म्हणजे डिजिटल डिटॉक्सचा प्रभावी उपाय. डिजिटल डिटॉक्स म्हणजे काय? तर काही काळासाठी सर्व डिजिटल उपकरणांपासून, जसं की स्मार्टफोन असेल, लॅपटॉप, टॅबलेट, सोशल मीडिया आणि इंटरनेट या सर्वांपासून दूर राहणं. यामध्ये मुख्यतः स्क्रीन टाईम कमी करून मेंदूला आणि डोळ्यांना आराम देण्याचा प्रयत्न केला जातो. आजकाल लोक सरासरी सात ते आठ तास मोबाईल आणि लॅपटॉप स्क्रीनसमोर घालवतात. आणि यावर एक प्रभावी उपाय म्हणजे जो मी स्वतः फॉलो करते, try replacing thirty minutes of your screen time with reading and then you will notice the difference in your focus and peace of mind. वाचन योग्य माहिती मिळवण्याचा खात्रीशीर मार्ग आहे. बऱ्याचदा आपण बघतो की नव्वद टक्के इंटरनेटवरची जी माहिती असते ती सत्य असत्यता पडताळून न पाहता शेअर केलेली असते. आणि म्हणूनच पुस्तकं कशी वेगळी, तर पुस्तकं लेखकांच्या अनुभव, संशोधन आणि प्रमाणित माहितीने भरलेली असतात. मोठमोठ्या विचारवंतांनी, शास्त्रज्ञांनी आणि यशस्वी लोकांनी लिहिलेली पुस्तकं वास्तविकता समजून घेण्यास मदत करतात. पुस्तकं आपल्याला सखोल विचार करायला भाग पाडतात. वाचनामुळे मिळणारं ज्ञान हे दीर्घकाळ टिकणारं असतं. इंटरनेटवर माहिती पटकन मिळते, पण ती तितक्याच पटकन विसरलीसुद्धा जाते. पुस्तकं वाचल्याने मिळालेलं ज्ञान हे दीर्घकाळ स्मरणात राहतं. पुस्तकांमुळे स्वतःचं विचारमंथन होतं. वाचनामुळे आपण प्रत्येक गोष्टीवर स्वतःचं मत तयार करतो, विचार करतो, आत्मपरीक्षण करतो आणि काहीतरी नवीन शिकल्यावर आपण त्याचा दैनंदिन जीवनाशी संबंध लावतो, नवे दृष्टिकोन तयार करतो. पुस्तकं विचार करण्याची सवय आपल्याला लावतात.
वाचन हे यशस्वी लोकांचं गुपित आहे. Bill Gates, Warren Buffett, Elon Musk यासारख्या यशस्वी लोकांनी वाचन हेच यशाचं रहस्य सांगितलंय. Successful people don't just work hard, they read harder. वाचन म्हणजे लाईफ कोच. मला विचाराल तर वाचन म्हणजेच माझ्यासाठी लाईफ कोच आहे. कोणत्याही परिस्थितीत योग्य मार्गदर्शन मिळवायचं असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही असं मला वाटतं. आपल्या आयुष्यात योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करणारा कोणीतरी असावा असं प्रत्येकाला वाटतं, पण नेहमीच आपल्याला असा मार्गदर्शक मिळतोच असं नाही. अशा वेळी पुस्तकं हेच तुमचे खरे लाईफ कोच ठरतात. पुस्तकं आपल्याला आत्मविकासाचा रस्ता दाखवतात. योग्य लाईफ कोच जसं करतो अगदी तसंच. तर अशा प्रकारे वाचन आजच्या काळात का गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यामुळे आता निवड तुमची आहे. वाचनामुळे आपल्या भविष्याची दिशा ठरणार आहे. त्यामुळे वाचन हे केवळ एक छंद म्हणून जोपासू नका, तर चांगली पुस्तकं वाचण्याची सवयच स्वतःला लावून घ्या. सोशल मीडियाला दोष देण्याचं काहीच कारण नाही, कारण तिथेही काही चांगल्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतातच, तिथेही भरपूर माहिती आपल्याला मिळते. पण वाचनाची सवय आपल्याला का लावायची आहे, तर सखोल विचार, आत्मविश्लेषण आणि सविस्तर ज्ञान मिळवायचं असेल तर वाचनच मला सर्वोत्तम वाटतं. आजची पिढी सोशल मीडियाचा वापर करतच लहानाची मोठी होते. मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये वाचनाची सवयही जपली गेली पाहिजे, कारण वाचाल तरच वाचाल.